पुण्यातल्या खराडी भागातल्या स्टेबर्ड या स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये एक हाऊस पार्टी सुरू होती. या पार्टीमध्ये अंमली पदार्थांचं सेवन होणार असल्याची टीप पुणे पोलिसांना मिळाली. सव्वीस जुलैच्या मध्यरात्री अडीच तीनच्या दरम्यान पुणे पोलिसांनी तिथं धाड टाकली. तेव्हा तिथं रेव पार्टी सुरू असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी पाच पुरुष आणि दोन महिलांना अटक केली. पण अटक करण्यात आलेल्यांपैकी एक नाव होतं pranjal khewalkar. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंचे जावई आणि शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती pranjal khewalkar यांचं. त्यामुळं यावरून जोरदार राजकारणही सुरू झालं. एकनाथ खडसेंनी गेल्या काही दिवसांमध्ये केलेल्या आरोपांमुळे त्यांना अडकवण्यासाठी सरकारनं केलेला हा ट्रॅप असल्याचं बोललं गेलं. असं होणार हे माहीत होतं अशी प्रतिक्रिया एकनाथ खडसेंनी दिली. त्यावरून जर हे माहीत होतं तर नाथाभाऊंनी जावई बापूंना अलर्ट करायला हवं होतं असा टोला मंत्री गिरीश महाजन यांनी लगावला. त्यामुळं गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला महाजन विरुद्ध खडसेवाद आता चांगलाच पेटणार असं चित्र निर्माण झालं. पण त्याचबरोबर गिरीश महाजन यांच्यावरती हनी ट्रॅप प्रकरणावरून आरोप करणारे एकनाथ खडसे हे आपल्या जावयामुळे अडचणीत आल्याच्याही चर्चा झाल्या. पण याआधीही प्रांजल खेवलकरांचं नाव एका प्रकरणामध्ये आल्यामुळे खडसे अडचणीत आले होते. तर खडसेंचे दुसरे जावई girish chaudhari यांच्यामुळेही खडसेंची डोकेदुखी वाढली होती. पण ही प्रकरणं नेमकी होती काय, जावयांमुळे खडसे आजवरती कसे अडचणीत आलेत, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Eknath Khadse यांच्या कन्या रोहिणी खडसेंनी त्यांच्या पहिल्या पतीशी घटस्फोट झाल्यावरती त्यांचा लहानपणीचा मित्र pranjal khewalkar यांच्याशी लग्न केलं. खडसे आणि खेवलकर दोन्ही कुटुंब मुक्ताईनगरमध्येच राहतात. खडसे कुटुंब जरी राजकारणामध्ये सक्रिय असलं तरी प्रांजल मात्र राजकारणापासून लांबच राहतात. प्रांजल हे रिअल इस्टेट, इव्हेंट मॅनेजमेंट असे बिझनेस करतात. तसंच त्यांच्या नावावरती साखर आणि ऊर्जा क्षेत्रातील कंपन्या, एक ट्रॅव्हल कंपनी असल्याची माहिती समोर येते. रविवारी प्रांजल यांना अटक केल्यानंतर हडपसर इथल्या त्यांच्या साईकृपा बंगल्यावरती नेण्यात आलं. हाऊस सर्च करून पोलिसांनी प्रांजल यांचा लॅपटॉप, पेन ड्राईव्ह आणि हार्ड डिस्क जप्त केली. खराडी इथं झालेल्या रेव पार्टीमध्ये अंमली पदार्थ कुठून आले याच्या लिंक शोधण्यासाठी पोलिसांनी या गोष्टी जप्त केल्याचं सांगितलं जातंय. तसंच प्रांजल यांनी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं की नाही हे वैद्यकीय चाचणीचा अहवाल आल्यानंतर समोर येणार आहे. दरम्यान एकनाथ खडसेंनी या सगळ्यावरती प्रतिक्रिया दिली. मागच्या काही दिवसामध्ये जे राजकीय वातावरण तयार झालंय त्यावरून असं होणार याचा मला अंदाज होता असं खडसेंनी सांगितलं. तसंच तपासामध्ये जावई दोषी आढळल्यास त्याचं समर्थन करणार नाही, पण कुणी अडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा निश्चितपणे विरोध करू असंही खडसे म्हणाले.
थोडक्यात राजकीय सुडापोटी खडसेंच्या जावयाला या प्रकरणामध्ये गोवण्याचा प्रयत्न होत असल्याचे आरोप विरोधकांनी केले. पण त्यावर हे षडयंत्र कसं असेल? खडसेंचे जावई काय लहान मूल नाहीत, त्यांना कडेवर घेऊन तर कोणी रेव पार्टीला घेऊन जाऊ शकत नाही, असं प्रत्युत्तर सत्ताधाऱ्यांनी दिलंय. आता प्रांजल खेवलकर यांना रेव पार्टी करताना रंगेहात पकडण्यात आलं असं पोलिसांनी सांगितलं. त्यांच्याच नावानं दोन रूम्स बुक करण्यात आल्या होत्या. तसंच तिथं झालेल्या पार्टीमध्ये अंमली पदार्थही सापडले ही माहिती पोलिसांनी माध्यमांना दिली. त्यामुळं हे राजकीय सुडापोटी झालं की नाही यापेक्षा सत्ताधाऱ्यांवरती आरोप करणारे एकनाथ खडसे आपल्या जावयामुळं बॅकफुटला गेल्याची चर्चा होते. पण प्रांजल खेवलकर यांच्यामुळं याआधीही खडसे अडचणीत आले होते. दोन हजार सोळामध्ये एकनाथ खडसे हे फडणवीस सरकारमध्ये महसूल मंत्री होते. त्यावेळीही आलिशान सोनाटा लिमोझिन कारमुळं pranjal khewalkar चर्चेत आले होते. त्यावेळी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आरोप केले होते की pranjal khewalkar यांच्या M H nineteen A Q seven eight zero zero नंबरच्या लिमोझिन कारची नोंदणी जळगाव आर टी ओमध्ये लाईट मोटार व्हेकल म्हणून केली होती. मात्र देशात परवानगी नसलेल्या लिमोझिन कारच्या श्रेणीमध्ये या गाडीचा समावेश होतो असे आरोप दमानिया यांनी केले होते. रोहिणी खडसे आणि प्रांजल यांचा लिमोझिनसह फोटोही दमानिया यांनी पोस्ट करत शेअर केला होता. तसंच भाजप सरकार एकनाथ खडसे यांच्या जावयाची अवैध सोनाटा लिमोझिन कार जप्त करणार का असा सवालही त्यांनी केला होता. या प्रकरणामुळे मोठा राजकीय गदारोळ झाला होता. हे प्रकरण त्यावेळी मिटलं, पण दोन हजार सोळामध्येच खडसेंना भूखंड खरेदीमध्ये गैरव्यवहार केल्याच्या आरोपानंतर राजीनामा द्यावा लागला होता. भोसरीमधला तीन एकरचा भूखंड खडसेंनी त्यांची पत्नी मंदाकिनी खडसे आणि जावई girish chaudhari यांच्या नावानं खरेदी केला होता. बाजारभावाच्या किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये हा भूखंड खरेदी करण्यात आला. तसंच भूखंड खरेदी करताना पदाचा गैरवापर केल्याचा आरोपही खडसेंवरती झाला होता. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एकनाथ खडसे त्यांच्या पत्नी जावई यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करून चौकशी झाली. पण दोन हजार अठरामध्ये या प्रकरणामध्ये खडसे यांना लाचलुचपत विभागानं क्लीन चिट दिली होती. पण दोन हजार एकवीसमध्ये ईडीने पुन्हा या प्रकरणाच्या चौकशीसाठी समन्स बजावलं. तेव्हा खडसेंनी हायकोर्टातून अटकेपासून संरक्षण मिळवलं. चौकशीसाठी हजर झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना मी चौकशी यंत्रणांना संपूर्ण सहकार्य करेन असं खडसे म्हणाले होते. तसंच भोसरी जमीन प्रकरणाशी माझा काही संबंध नाही असंही खडसेंनी स्पष्ट केलं. त्यामुळे खडसे आपल्या पत्नी आणि जावयामुळे पुन्हा एकदा अडचणीत आल्याचं बोललं गेलं. पण यावेळी जावई होते girish chaudhari. खडसेंच्या ज्येष्ठ कन्या शारदा खडसे यांचे पती girish chaudhari यांची शिक्षण संस्था आहे. तसंच त्याचा परदेशात व्यवसायही आहे. त्यामुळं ते परदेशातच राहायचे. मात्र दोन हजार चौदा नंतर ते भारतात वरचेवर यायला लागले. याच दरम्यान खडसेंना मंत्रिपदही मिळालं होतं. यावरून पुढे खडसे अडचणीत आले. खडसे यांच्या पत्नी आणि जावई गिरीश यांनी एकत्रित केलेला भूखंड खरेदी व्यवहार हा या दोन्ही कुटुंबातील पहिलाच थेट व्यवहार होता. लाचलुचपत विभागाकडून क्लीन चिट मिळाल्यानंतरही भाजप सोडून राष्ट्रवादीत आल्यामुळं माझ्या मागे ईडी लावली असे आरोप खडसेंनी केले होते. तसंच त्यांचे जावई गिरीश यांचा तर या प्रकरणाशीही काही संबंध नसताना राजकीय सुडापोटी त्यांच्यामार्फत मला त्रास देण्याचा प्रयत्न करण्यात आला असं खडसे म्हणाले होते. या प्रकरणात त्यांना जाणून बुजून अडकवलं तर होतंच, शिवाय त्यांचा जामीन होऊ नये यासाठीही प्रयत्न केले गेले. सरकारच्या ज्या काही एजन्सी आहेत त्यांच्यामार्फत दबाव टाकून वरिष्ठातले वरिष्ठ वकील आणून girish chaudhari यांना जामीन मिळणार नाही यासाठी प्रयत्न केले गेले होते असं खडसे यांनी म्हटलं होतं. या भूखंड खरेदीच्या प्रकरणामध्ये girish chaudhari यांना दोन हजार एकवीस मध्ये ईडी कडून अटकही करण्यात आली होती. त्यानंतर दीड दोन वर्षांनी सुप्रीम कोर्टाकडून जामीन मिळाल्यानंतर girish chaudhari तुरुंगाबाहेर आले. तेव्हाही या प्रकरणाची बरीच चर्चा झाली होती. एकनाथ खडसेंनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानंतर त्यांना अडकवण्यासाठीच हा राजकीय कट रचल्याचे आरोप तेव्हाही झाले होते. आताही हनी ट्रॅप प्रकरणात सरकारला अडचणीत आणणाऱ्या खडसे साहेबांच्या कुटुंबाच्या बाबतीत राजकीय हिशोब चुकता करण्यासाठीच तर केलं जात नाही ना, हेही बघितलं पाहिजे असं राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या रोहित पवारांनी म्हटलंय. आता हे आरोप राजकीय असले तरी आधी भूखंड खरेदी घोटाळ्यात, अवैध कारच्या नोंदणी प्रकरणामध्ये आणि आता रेव पार्टीच्या प्रकरणावरून खडसे आपल्या जावयांमुळे अडचणीत आल्याच्या चर्चा होत आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.